म्यूट आहे,
हाय नेहा ताई, नमस्कार. विनोद दादा नमस्कार.
म्यूट आहे का?
हां,
हे कोकणातलं गोड आठवण. ह्याला म्हणा कोकणातलं गोड आठवण चॅनलला सपोर्ट करा.
हाय मित्रांनो. हाय मित्रांनो. तर आपला एक माझ्या एक मैत्रिणीचं चॅनल आहे कोकणातल्या गोड आठवणी, ह्या चॅनलला पण सपोर्ट करा सगळ्यांनी. कोकणातल्या गोड आठवणी. आज बाहेर आहे का? नाही, बाहेर काम होतं जरा म्हणून आले.
मारेल सगळं काढले बघ.
ए
जीविका चल, ये चल चल, जायचंय बाहेर होत.
हा बघा, कोकणातल्या गोड आठवणी ह्या चॅनलला पण सब करा सगळ्यांनी, सपोर्ट करा ह्या चॅनलला पण. ताई कुठून गेलात तुम्ही आज? कुठे नाही किरण दादा, इथे जरा बाहेरच आले, गेले होते बँकेत जरा, ते केवायसीचा फॉर्म भरायला, केवायसीचा फॉर्म भरायला गेले होते. फॉर्म भरला आणि म्हटलं आता तो एक मुल माझा मुलगा, मोठा मुलगा ट्युशनला नाही ते, मग मी म्हटलं आता घरी कुठे जाऊ, मग इथूनच ट्युशनला सोडणार आहे. मेरा नाम मयुरी आहे. संतोष दादा राम राम.
चप्पल घाल, चप्पल घाल,
हाय शिवा. संजीवनी नमस्कार. संजीवनी काय करते, बरी आहेस का? झालं का चहा नाश्ता? निलेश दादा का रे एवढा लालबुन झालायस?
चप्पल घाल,
निलेश शिंदे ओम नमस्कार. मयुरी बहीण माझी लाडकी. आलात का गणेश दादा? काय झालं गणेश दादा?
चप्पल का
मेवणीची मुलगी ऑफ झाली म्हटला तुम्ही, मला कमेंट केली. काय झालं गणेश दादा? कुठे राहता रत्नागिरीमध्ये? हाय मयू. हाय गणेश दादा. जय भीम हो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हाय निलेश दादा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हे बघा मी कुठे बसले, बाहेर बसले इथं.
चप्पल चप्पल घाल, चप्पल घाल.
गणेश दादा कुठे तडीपार तडीपार होता. तडीपार नव्हता रे, त्याच्या मेवणीची मुलगी ऑफ झाली. मला मॅसेज आलेला गणेश दादाचा. तरी म्हटलं कसं काय ताईने फाशी घेतली. अय्यो, ताईने फाशी घेतली? कोणी रे गणेश दादा? का बरं? हाय नमस्कार. कौटुंबिक वादातून, कौटुंबिक वादातून फाशी घेतली. आई वडील, आई आणि वडील.
अगं रस्त्यावर नको जाऊ, फोन पण नाही.
हाय नमस्कार, स्वागत आहे. कुठे झालं आणायला?
कोण लग्न केलं आणि पहिलंच लग्न केलं आणि बेवडा नवरा.
हो काय? अगं मेवणीच्या मुलीने. हो ना, हो हो. सख्खी ताई, एक वर्ष लग्न झाले होते फक्त.
काही
एक वर्षच लग्न झाले होते फक्त. बहिणा आहे का ताई?
जीव कशाला घ्यायचा बाबा, तू तुझा मार्ग माझा मी मार्ग काढ, जीव कशाला द्यायचा एवढा.
बही बाहेर आहे का? हो संतोष दादा, निलेश दादा, मॅसेज टाकणार चुकी झाली. ओके. संजू कुठे गेली होती काल?
ए पितू
अर्चनाताई नमस्कार. हाय ताई, बरोबर बाहेर आहे काय? अर्चनाताई गेले होते इकडे आपलं बँकेमध्ये गेले होते हो. ते केवायसीचा फॉर्म भरायला आणि आधार कार्ड लिंक झाले की नाही ते बघायसाठी गेले होते. मग आले, काम झालं तो. मग इथं मोठ्या मुलाला शाळेत सो इथं ट्युशनला सोडले ना. म्हटलं आता घरी जाण्यापेक्षा इथूनच शाळेत सोडते, म्हणून इथे थांबली आहे. काल कुठे गेली नाही? हो का? नमस्कार दीदी, नमस्कार. नमस्कार संजीवनी आहे. गप आजकाल कुठेतरी फिरायला जाते. ए बाबा, कुठे नाही फिरायला जात. कुठे जाऊ फिरायला? पैसे पाठव मग फिरायला जाते. <laughs>
द्विका चल, ती बसली काय
आहे की नाही?
तिला नाही वाटत. हाय ताई, मी नवीन आहे.
नुसते का
हो का सुनील दादा नमस्कार. ओमकार दादा नमस्कार. नमस्कार श- दीदी, कुठून बोलताय? मी रत्नागिरीवरून आहे. दोन नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद. तर गणेश दादा, आपल्या ह्या चॅनलच्या बायोमध्ये जा आणि प्रणवीची लिंक टाकली आहे, प्रणवी अँड मम्मा असं ती चॅनलची लिंक आहे. गणेश दादा, ह्या चॅनलच्या माझ्या फोटोवरती जाऊन क्लिक करा प्रोफाईलवर आणि माझा दुसरा चॅनल सापडेल, मयुरी अँड प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा गणेश दादा. हाय नमस्कार. अर्चना, काय जेवण केलं का? हो अर्चना ताई, स्वयंपाक बनवलाय, चपाती भाजी केली, मसूरची भाजी आणि चपाती. मला पण तुझी खूप आठवण येते होती मयुरी, मला लाईव्ह यायला भेटलं नाही म्हणून ताई. असू दे रे, लाईव्हचं एवढं काय नाही गणेश दादा. घरची एवढी गंभीर परिस्थिती आणि काय लाईव्ह लाईव्ह घेऊन बसले. मला माहीत नव्हतं म्हणून मी बोलले का नाही गणेश दादा लाईव्ह आहेत म्हणून मेसेज टाकलेला. भाऊजीला राखी बांधून आले. हो का? चेहरा बघितला नाही तर लाईक कसं करायचं? अरे बाबा, चेहरा बघितला नाही तर लाईक कसं करायचं? हो का? असं पण आहे का? बघा बाबा. गणेश दादा, संजू, ह्या चॅनलच्या बायोमध्ये जा आणि प्रणव प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे त्याचा, त्याला सब करा सगळ्यांनी, बरं का? गणेश दादा आणि अर्चनाताई, गणेश दादा, संजू, तेहतीस सबस्क्राईब आहेत. तर ह्या चॅनलच्या बायोमध्ये जा, लिंक कॉपी केली आहे मी, बरं का? ते सब कर. ठीक आहे, बघतो, बघा लगेच. आणि आपल्या पिलूचं चॅनल आहे तो, बरं का, तुमच्या भाचीचा, तर त्याला सबस्क्राईब करा नक्कीच. आणि आपलं कोकण
काय कोकणातलं गोड आहे.
कोकणात कोकणातल्या गोड आठवणी हा पण एक चॅनल आहे माझ्या मैत्रिणीचा, त्याला पण सपोर्ट करा. पाऊस आहे का तिकडे? नाही दादा. स्वप्नील दादा नमस्कार. ताई मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे, मी बघत असते व्हिडिओ. अर्चना ताई, माझ्या व्हिडिओला सब केला आहे, पण माझ्या ह्या चॅनलच्या बायोमध्ये गेलात ना तर प्रणवी अँड मम्मा असं चॅनलचं हे आहे, नाव आहे त्या त्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या छोट्या मुलीचं चॅनल आहे, दीड वर्षाच्या. नमस्कार संजय दादा, मराठीमध्ये कमेंट टाका. तुम्ही कुठून आहे? मी रत्नागिरीहून आहे. उल्हास दादा हाय, नमस्कार. ओके सागर दादा, गणेश दादू, निलेश दादा, चला आता ब सब करू. हां करा, सब करा. जा बाबा, निलेश दादानी सब केला आहे.
हे दीदी रे.
गणेश दादा, संजू आणि अर्चनाताई तुम्ही जा. तेहतीस सबस्क्राईब आहेत. तर बायोमध्ये जा. तर संजूला काय आणि ह्यांना काय सांगायला लागणार नाही. आणि चॅनलला सब करून या. प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे. Good morning, good morning.
मयूर कुठून तुम्ही कुठून? मी आहे रत्नागिरी. शुभदा, जेवण झालं का? हो, मी पुण्याचा आहे. पुण्याचा आहेत का? बरं बरं, ओके ओके निलेश दादा. हाय, नमस्कार, स्वागत आहे. ओके. हॅलो ताई, प्रणाम. मयू मारे, ये मारे नको रे, फक्त मारे करू. काय जॉब करत आहात तुम्ही? नाही, हाऊसवाईफ आहे मी आता.
हा, मी आले इथे रस्त्यावरती.
जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओमध्ये कुणाला भांडत आहे? कुणाला भांडते? नाही बाबा, कुणाला भांडत.
कोणती चावी?
खेड्यात राहता का?
पप्पांना सांगते फोन करून. काय?
हाय, नमस्कार ताई, मी पण रत्नागिरीचा आहे.
का?
हो का दादा? चिपळूण डेपो झाला का नवीन बनवून? नाही बाबा. हे मी चॅनलला सब केलं आहे मयू. बरं बरं, तर आपल्या बाकी चिपळूण चिपळूणच्या आहात का? तर रत्नागिरीच्या आहात ना, तर माझ्या चॅनलवर जा आणि एक दीड वर्षाची मुलगी आहे, त्या चॅनलला पण सब करा.
हा,
बायोमध्ये जा, त्या दुसऱ्या चॅनलची लिंक टाकली आहे बायोमध्ये. हे मी चॅनलला सब केलं आहे.
मग भाकरी आहे घरी बनवली मी.
हो का? पण आता कोल्हापूरमध्ये आहे. हो का दादा? बरं बरं.
हा, मग चावी आहे, चावी आहे माझ्याकडे, घरी जाऊन गाव घेऊ दे मग. हम्म, तुझी चटणी होती फ्रीजमध्ये. चटणी बनवलेली ती त्या दिवशी बनवली नाही, फ्रीजमध्येच ठेवली. आणि भेंडीची भाजी आहे.
ए बाळा,
हो.
उठ बाळा.
नाही, जरा जा थोडीशीच आहे, जास्त नाही आहे.
आहे ठोक आहे भावा.
हं.
प्लीज त्या चॅनलला सब करा सगळ्यांनी.
चावी मग त्यांना आता इथं आले तर चावी देते ती.
कुठे लपून बसली? नाही रे बाबा, लपून बसली आहे. सबस्क्राईब केलं ताई. बरं दादा, धन्यवाद.
काकींच्या इथे ठेवते.
त्या बायो दुसऱ्या आय डीला सब करा सगळ्यांनी, बरं का?
ह्या दुकानवाल्या दुकानवाल्या आहेत ना.
ह्या चॅनलच्या बायोमध्ये गेलात ना, तर दुसरी I I D सापडेल तुम्हाला.
पण आता येतील ना अर्णवला आणायला.
प्रणवी प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
हा मग आता वाजले किती? चावी अकरा वाजले.
भांडण नाही, ह्या बोलतात फोनवरती साईडला.
आता कुठे आहेस तू?
Like done. Thank you Swapnil दादा, नमस्कार. मयुरीताई मी समोर उभा आहे तुझ्या. <laughs> समोर उभा आहे का? समोर दुसरंच उभा आहे कोणते. <laughs> तुम्हाला म्हणते मयुरीताई मी तुझ्या समोर उभा आहे, म्हणलं ह्या समोर उभ्या आहेत माझ्या.
हा.
माझ्या समोर दुसऱ्याच लेडीज उभ्या आहेत, हे बघा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तुमचं काही हा भैया अच्छी हो. अशोक दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मयुरी तायडे देवा कदमचा नमस्कार. सातारकर देवा कदम. ओके, I डीचं नाव चेंज केलं का? ए देवा दादा बायोमध्ये जा आणि दुसऱ्या आय डीची लिंक टाकले बघ.
नाही, मी आता निघालेली आणायला. मी आनंदाला बोललो जरा राहिला असता तो, असं काय नाही.
तो नाही, तो चॅनल बंद केला. तू लिंक के तू सब केलंस ना, तो चॅनल बंद आहे.
काय असतं काय?
हा दुसरा नवीन चॅनल आहे प्रणवी अँड मम्मा.
राहील तो, झोपेल, आराम करेल.
त्या चॅनलला सब कर, बायोमध्ये जा देवा दादा.
राहील तो, राहतो घरी.
आणि तुझा चहा नाश्ता झाला का सांग. आम्ही लातूरकर. ओके दादा.
राहतो घरी, त्याला काय नाही.
हाय नमस्कार दादा. आज मी तुझ्या लाईव्हला आल्यावर मला खूप भारी वाटलं ग, दुःख विसरून.
हम्म.
हो काय गणेश दादा. पिल्लू पिल्लू आहे इथेच दादा.
हम्म.
हे बघा इथे आहे पिल्लू. प्रणवी
हा
इथे आहे.
हा, ठीक आहे. काकींच्या इथे पोहोचले.
नाही आहे. ओके. लोकांकडे मोबाईल धरू नको, भांडतील तुला. नाही भांडणार, नाही भांडत रे. आपण चांगलं असलं तर लोक कशाला भांडतील. मी पृथ्वीराज चव्हाण, मी धरती मडवा से बोल रहा हूँ. ओके ताई, कुठून राहता आपण लाईव्ह? रत्नागिरी. केलं सब. ओके. दुसऱ्या चॅनलला कुठला चॅनल आहे देवा दादा? देवा दादा कुठला चॅनल आहे? प्रणवी अँड मम्मा असा चॅनल आहे, त्या चॅनलला सब कर. आम्ही हिंगोलीकर. हो का दादा?
ए जुईचा चप्पल काय, बाबा येत आहेत.
मध्ये ते चॅनल सापडला नाही. ए बाई गबस संजू.
हॅलो.
लाडकी बहिणीचे पैसे मिळाले का?
हॅलो अक्का, कुठे आहेस?
नाही. ए हॅलो नमस्कार.
आर्नला आनंद मी आम्ही जाऊन आलो.
हो बघितले पिल्लूलाला म्हणून कमेंट केली तिच्यासाठी.
मी चावी ठेवली.
हो का? बापरे.
काकींच्या इथे चावी ठेवत होती. आहे घरी, मी ऑफिसला येऊन
प्रणवी हाय. प्रणवीला पिल्लू कशी आहे? प्रणवी आणि मम्मा. हा प्रणवी अँड मम्मा केलंय. ओके. तर प्लीज त्याला सब करा सगळ्यांनी आणि व्हिडिओला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा बरं का. प्रणवीच्या व्हिडिओला पण लाईक करा. सागर दादा, संध्या, संजू, स्वप्नील दादा, गणेश दादा, प्लीज सगळ्यांनी बरं का. निलेश दादा, पिल्लूच्या चॅनलला पण सब करा आणि व्हिडिओला पण सब करा. जातो बाबा मी आता. ओके दादा. हाय नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. हाय नमस्कार सागर दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं सगळ्यांचं. ताई कोण आहे? कोण नाही दिलीप दीप दिलीप दादा, मी इथे बसले हो, जरा गेले होते. केवायसीचा केवायसी ते केवायसी काहीतरी करायला लागते ना अकाउंट, ते ते करा, त्याचा फॉर्म भरायला गेले होते.
मम्मी गाडी घेतली म्हणून आम्ही इथे गेलो.
मी रात्रीला या तुझी लाईव्ह बघितली, परवाची पण बघितली, खूप माझी आठवण काढलीस तू, धन्यवाद. मग खूप आठवण काढत असते, सारखीच आठवण काढते रे दादा मी तुझी, बरं का, खूपच आठवण काढत असते. गणेश दादा सगळ्यांचीच आठवण काढते, तुझी जशी नाही कोण लाईव्हला नाही आला, निलेश दादा नाही आलं किंवा स्वप्नील दादा नाही आलं, संजू नाही आली, सगळ्यांची आठवण काढत असते मी, बरं का, सगळ्यांची.
हे चप्पल काय होय होय, हिला ऐकायलाच येत नाही.
तुम्ही चाललात शाळेत
हो नाही, हो ते पुन्हा चाललंय.
का? कुठे राहता रत्नागिरीमध्ये? आवाज येत नाही. हाय, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार योगेश दादा, तब्येत बरी आहे का?
अगं चल ये पोरी.
चार घोडे पर मयूर गाणीने ढोले पर.
ते बघा टाकले नंतर टाकते हळूहळू हळूहळू रस्त्यात टाकते.
हां. <laughs>
हो चला. चप्पल लाव. ते बावळट करते ना.
जेवण झालं का नाही? कोकण गोडवा
कोकणातल्या गोड आठवणी.
आठवणी, कोकणातल्या गोड आठवणी ह्या चॅनलला पण सपोर्ट करा. जय जिजाऊ, जय शिवराय दादा, तात्या भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. झालं का तुमचं नाश्ता जेवण वगैरे सांगा नक्कीच. मयूर मिरच्या तोडायला चालू आहेत, ये तोडायला लागायला भावाला. हो येते येते, अरे जवळ असते ना तर नक्कीच आले असते रे गणेश दादा. चार घोडे पर मयुरी मेरे. हा थांब. हा पिलू.
बरोबर ना? आता हा मध्य इथं आला पाहिजे. हा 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 मध्य कुठं आला पाहिजे? ह्या मध्यावर आला पाहिजे ना. गळ्याचा मध्य कुठं आहे? इथं. मग तो तिथं आला पाहिजे. आणि मग तेवढ्या तुम्ही चार कोण्या येते ना, इथं आले की थांबायचं. परत तिकडच्या चार कोण्या.
चला बाय बाय, नंतर येते लाईव्हला. चल.